ताण ही आजची सर्वात मोठी आरोग्य समस्या आहे. पण हे असं काही नाही की बाहेरून येऊन आपल्यावर चढतं. आपणच त्याला घरात जागा देतो. मनात सतत चालणारे विचार, अपूर्ण अपेक्षा, कामाचा दबाव, सामाजिक तुलना हे सगळं आपल्या मनावर ओझं टाकतं आणि ते थेट शरीरावर परिणाम करतं. ताण आल्यावर शरीरात एक अदृश्य अलार्म वाजतो. हृदय वेगाने धडधडू लागतं, श्वास चढतो, मन अस्वस्थ होतं आणि शरीर सतत सतर्क अवस्थेत जातं. या अवस्थेत शरीर स्वतःला सांभाळत असतं, पण आपण मात्र त्याला शांत होऊ देत नाही. हा ताण हळूहळू शरीराला कमकुवत करू लागतो. ताण नियंत्रित करायचा असेल तर पहिली पायरी म्हणजे जाणीव. तुम्हाला ताण कुठून येतोय, कोणामुळे येतोय आणि तो तुमच्या जीवनावर काय परिणाम करतोय हे समजलं की तुम्ही त्याला नियंत्रित करायला सुरुवात करू शकता. मनाला शांत करण्यासाठी श्वसनाची मदत घ्या. खोल श्वास घेतल्यावर शरीराचा ताण कमी होऊ लागतो. आपल्या प्रत्येकाला दररोज थोडा वेळ स्वतःवर खर्च करणं गरजेचं आहे. दहा मिनिटं शांत बसणं, संगीत ऐकणं, चालायला जाणं या छोट्या छोट्या गोष्टी मनावरचा भार हलका करतात. आपण सतत धावण्याच्या शर्यतीत असतो, पण शर्यत जिंकण्यासाठी मध्ये मध्ये थांबणंही तितकंच महत्त्वाचं आहे. निरोगी मन हे निरोगी शरीराचं मूळ आहे. जेव्हा मन शांत असतं तेव्हा शरीराचं संपूर्ण प्रणाली उत्तम काम करते. झोप चांगली लागते, पचन सुधारतं आणि शरीरात नैसर्गिक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे ताणाची काळजी घेणं म्हणजे स्वतःच्या संपूर्ण आरोग्याची काळजी घेणं. आजच्या डिजिटल जगात ताण हा अपरिहार्य आहे असं वाटतं, पण खरे तर ताणावर नियंत्रण ठेवणे आपल्या हातात आहे. प्रत्येक गोष्टीला मनावर न घेणं, नाही म्हणायला शिकणं आणि स्वतःसाठी सीमा ठरवणं हे सगळं आपल्या जीवनात शांतता आणतं. ताणापेक्षा तुम्ही खूप मोठे आहात. फक्त एक पाऊल शांततेकडे टाका, आयुष्य तुमच्यासाठी बदलू लागेल.